बसा.
Good afternoon sir.
Good afternoon.
धन्यवाद सर.
नमस्कार. कुठून आला आपण?
सर, मी बुलढाणा येथून आलेलो आहे. धामणगाव बडे, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा येथून आलो.
अच्छा. थोडासा परिचय करून द्या आपला.
सर, माझं नाव निशांत प्रकाश लेणेकर. मी धामणगाव बडे, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा येथून आलेलो आहे.
हम्म,
माझं शिक्षण BSc chemistry, botany, zoology ह्या विषयांमध्ये झालेलं आहे.
हम्म, हम्म,
माझे वडील शेतकरी कुटुंब, शेतकरी आहेत.
हम्म, हम्म. ओके. वडील शेतकरी कुटुंबातील आहेत आणि तुम्ही कोर्टात का जॉईनिंग होत आहे? आवाज येतोय तुम्हाला माझा?
हो.
क्लिअर आवाज? ठीक आहे.
सरकारी नोकरी.
सरकारी नोकरी आहे. मग तुमचं काय काय टायपिंग झालेलं आहे? स्टेनो झालेत का?
हो.
काय आहे?
माझं टायपिंग टंकलेखन मराठीत 30 आणि इंग्लिश 40 झालेलं आहे सर.
बरं.
हो.
स्टेनो वगैरे झालेत?
नाही सर.
ठीक आहे. आता तुम्ही बुलढाणा जिल्ह्यात कोर्ट नाही का?
हो, आहेच.
मग बुलढाणा जिल्ह्यात कोर्ट असताना तुम्ही जळगावला का अर्ज केला? तिथे वॅकन्सी नव्हत्या का?
सर मी होते सर.
मग?
सर, मी सरळ सेवा परीक्षांचा अभ्यास करत असताना मी ॲनालिसिस करत होतो, म्हणजे विश्लेषण करत होतो जागांचं की कुठं किती फॉर्म आले, काय आले. तर मी माझं असं ऑब्झर्वेशन होतं की बुलढाण्यामध्ये फॉर्म जास्त आले आणि जळगावमध्ये फॉर्म कमी कमी आले. तर मला असं वाटलं की ह्या संधीचा मला फायदा होईल आणि माझं इथं सिलेक्शन होऊ शकतं.
हं. बरं. म्हणजे तुम्हाला असं आहे की तुम्ही जिथं चॅलेंज आहे त्या चॅलेंजपासून दूर पडतात, जिथं कमी चॅलेंज आहे तिथं जातात, असं म्हणायचं आहे का?
नाही सर, स्पर्धेला नाही घाबरलो. स्पर्धा कुठेही महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रभर स्पर्धा आहे. स्पर्धेचा
आणि हे तुम्ही सांगितलं ना मला की मी विश्लेषण केलं, बुलढाण्याला जास्त अर्ज होते आणि जळगावला कमी होते.
हो.
म्हणजे तुम्हाला जर आव्हान जास्त असेल तिथं न जाता तुम्ही सेक्युअर झोनमध्ये काम करतात असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
नाही सर, मी संधीचं हे करतो. संधी.
संधी. बर. आता कोर्टात तर खूप आव्हानात्मक कामे असतात. मग कोणकोणते आव्हानात्मक कामे असतात कोर्टामध्ये? आव्हानात्मक कामं माहिती आहे कोर्टातील काही?
नाही सर.
चॅलेंजिंग जॉब असतात की नाही काही कोर्टामध्ये?
हो.
तुमच्या माहितीनुसार कोणकोणते चॅलेंजिंग जॉब कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये असतात?
नाही सर, हे नाही माहिती. Sorry sir.
Okay. एखाद्या कोर्टात तुम्ही भेट दिली आहे?
नाही सर.
भेट दिली नाही?
नाही, जळगावला गेलो होतो जेव्हा डॉक्युमेंट होतं त्यावेळेस.
बर.
आधी फॉर्म सबमिशन आणि हॉल तिकीटचं सबमिशन होतं त्यावेळेस.
ओके.
आता हायकोर्ट माहिती आहे तुम्हाला कुठं किती बेंच हायकोर्टचे?
हो सर.
किती आहे?
मुंबईला मुख्य हायकोर्ट आहे सर आणि त्याची तीन खंडपीठ आहे, पणजीला, औरंगाबादला आणि नागपूर.
हम्म. बरं. मुख्य न्यायाधीश कोण आहे हायकोर्टचे?
सध्या न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय सर.
ठीक आहे. मला कोर्ट क्लर्कची कामं सांगा.
दिवाणी व फौजदारी प्रकरणांचं हे करणे सर, लेखी करणे आणि कोर्टात आलेल्या पत्रव्यवहारांचा आवक जावक हे करणे, टिपणे, वरिष्ठांना म्हणजेच अधीक्षक, वरिष्ठ लिपिक यांना मदतनीस म्हणून काम करणे.
मी न्यायालयात माझं कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडेल याचं इंग्रजी ट्रान्सलेशन करा.
I will do my job very honestly and ethically.
मी काय म्हटलं, न्यायालयात मी माझा जॉब किंवा न्यायालयात मी माझी नोकरी प्रामाणिकपणे पार पाडेल.
I will do my job in High Court, sorry, District Court very honestly.
ठीक आहे. कर्तव्याला इंग्रजीत काय म्हणतात?
Duties.
तो शब्द आला नाही तुमचा? हा, ठीक आहे. मला कोर्टामध्ये भ्रष्टाचार आहे का याविषयी आपलं मत काय?
बरेच वेळा सर कोर्टामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप होतात, पण ते आतापर्यंत सिद्ध झालेले नाही, असं माझं मत.
बर, म्हणजे भ्रष्टाचार आहे मान्य करता तुम्ही कोर्टात?
हो सर, आरोप होतात तसं त्याची सिद्धता अजून झालेली नाही.
म्हणजे मान्य करताय का हा माझा प्रश्न आहे.
हो सर.
हो, मान्य करा. मग जिथं भ्रष्टाचार होतो तिथं कशाला जातात तुम्ही? मग सर्वसामान्यांनी काय अपेक्षा ठेवायची न्यायालयाकडनं जर तिथं भ्रष्टाचार होत असेल तर? तर शेवटचा प्रश्न आहे, तुम्हाला तुमची निवड न्यायालयात काय करावी Clerk म्हणून, याची कारणं सांगा.
शैक्षणिक अर्हतेप्रमाणे सर मी.
ती सगळ्यांचीच आहे. तुमचं वैशिष्ट्य काय आहे की तुम्ही इतरांपेक्षा काय वेगळं आहात की तुमची निवड व्हायला पाहिजे? ओके, ठीक आहे, काय हरकत नाही. बसा तुम्ही, नंतर आपण बघू. व्हिडिओ. चालेल.